थांबा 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 थांबा, मला माहीत आहे तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला वेळ आहे, तुमच्या मागे लय व्याप आहे, अजून अगरबत्ती लावायची आहे, हिशोब करायचा आहे, ऑर्डर द्यायची आहे, उधारी गोळा करायची आहे. अरे दादानो, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. परत एकदा, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. अजूनपर्यंत आम्हाला लोक एवढा मोठा बिझनेस त्यांच्याशिवाय कसा राबवतात याची कल्पना नाही, आम्हालाही नव्हती आणि बऱ्याच जणांनाही. तर मित्रांनो, आज रिलायन्स घ्या, अदानी घ्या, टाटा घ्या, बजाज घ्या, टोयोटो घ्या, एवढ्या भारतातल्या मोठमोठ्या कंपन्या आहेत. त्या कंपन्या कुठं काम करतात, कुठं शोरूम आहे, कोण त्यांचं प्रोडक्ट विकते, कोण त्यांचे पैसे कलेक्ट करते, कोण उधारी लिहून ठेवतोय, कोण फायनान्सचं प्लॅनिंग करते, हे मालकाला माहीत देखील नाही. आणि आमचा वाघ मात्र कर्जाचा हप्ता भरून बेजार झालाय. त्याला करायचा होता व्यवसाय, त्याला व्हायचं होतं बिझनेसमॅन, झालाय कर्जबाजारी. का? त्याला वेळच नाही भाई नवीन सिस्टम ॲड करायला, त्याला वेळ नाही. म्हणून आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो, सिस्टम ॲटो पायलट मोडवरती चालली पाहिजे. आपला व्यवसाय आपल्याशिवाय चालला पाहिजे. तुम्ही थिएटरमध्ये पाहिजे, मागं धंदा चालू पाहिजे. तुम्ही गोव्यात पाहिजे, इकडं धंदा चालू पाहिजे. तुम्ही काश्मीरला पाहिजे, इकडं धंदा चालू पाहिजे. <laughs> हे शक्य नाही, तुम्हाला शक्य नाही. हे तुम्ही बघायला सोडून द्या. करूया शक्य आपण, आपण हे शक्य करू शकतोय मित्रांनो. चक्क छोट्यातला छोट्यातला छोटा व्यवसाय सुद्धा ऑटो पायलट आपल्याशिवाय आपण चालवू शकतो. तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तेच शिकायचं आहे की सिस्टम कशी ऑटो पायलट होते आणि ते आम्हाला का जमत नाही, हे रसायनशास्त्र आम्हाला का माहीत नाही, ते आज बघायचं आपल्याला मित्रांनो. ऑटो पायलट सिस्टमसाठी आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, तर पहिल्यांदा तुमचा व्यवसाय, मी काल सांगितलं तुम्हाला, लाईफलाईन काढा, व्यवसायाची लाईफलाईन काढा. लाईफलाईन काढल्यानंतर तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या वाटून द्या आणि जबाबदाऱ्या वाटून दिल्यानंतर त्याच्यामध्ये S O P, systematic operation procedure add करा. म्हणजे काय करा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे उदाहरणार्थ तुमच्या गाडीचा ड्रायव्हर आहे, आता हे फारच झालं, तुमच्याकडे तुमच्याकडे एक सेल्स पर्सन आहे जो तुमच्या दुकानातला माल विकतोय, त्याला घेऊन बसा किंवा तुमचं तुम्ही एकटं बसा, लिहून काढा तो किती वाजता आला पाहिजे, तो किती वाजता जेवला पाहिजे, तो किती वाजेपर्यंत त्यानं झाडून लोटून काढलं पाहिजे, किती वाजेपर्यंत त्यानं माल लिहून ब-, माल लावून ठेवला पाहिजे, किती वाजेपर्यंत त्यानं ऑर्डर दिली पाहिजे, किती वाजता त्यानं उधारी गोळा केली पाहिजे. दिवसाचं शेड्यूल लावा, दिवसाचा शेड्यूल लावल्याच्या नंतर तुम्ही त्या शेड्यूलला ऑब्झर्वेशन खाली ठेवा की ते शेड्यूल योग्य आहे का, आणि त्याच्यासाठी त्याला लिहून द्या. करेक्शन करा, करेक्शन करा, करेक्शन करा. ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला कमी वाटतात त्या ॲड करा. ट्रेनिंग पिरियड ठेवा, त्याच्यासाठी ट्रेनिंग पिरियड ठेवा. मी तुला एक महिनाभर ट्रेनिंग देणार आहे, एक महिन्यामध्ये तुला ह्या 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 गोष्टी सगळ्या व्हॅल्यू ॲड करायच्या आहेत. त्यानंतर मला जर तू परफेक्ट वाटलास तरच भाई तू माझ्याजवळ. आम्हाला पाहिजे तुला फुकट राबणारी माणसं जरा डोक्यातनं काढा. आम्हाला फुकट राबणारी माणसं नको आहेत. चार रुपये एक्स्ट्रा घेऊ देत पण कामाचा आउटपुट देऊ देत. त्यासाठी आपल्याला एस ओ पी लिहावी लागेल. ती एस ओ पी आपण स्वतः लिहिली पाहिजे आपल्या व्यवसायाची. कोणी येऊन ब्रह्मदेव लिहिणार नाहीत. कुठला मोठा बिझनेसमॅन तुम्हाला सांगणार नाही की ही एस ओ पी लिहिला, अशा पद्धतीनं सिस्टम लाव म्हणजे तू मोठा होशील. शक्य नाही. आम्हाला काय काय आमच्या व्यवसायामध्ये काम प्रण कार्यप्रणाली करायची आहे ती सगळी लिहून काढा. त्यासाठी योग्य कॅन्डिडेट निवडा. सेल्स पर्सनला सेल्स पर्सनची कामं लिहून काढा, त्याचं टायमिंग लिहून काढा आणि त्याच्यात टार्गेट ॲड करा. आमचा प्रॉब्लेम काय झाला आहे, आमच्या गावामध्ये एक कॅन्डिडेट आहे, त्याच्याकडं थोडासा मतिमंद म्हणजे थोडीशी मती कमी असणारा माणूस कामाला आहे. मग मी आमच्या घराच्या साईडला कंस्ट्रक्शन चालू होतं, मी जाऊन ते बघितलं तर तो बाईकवरनं आला, ए आम्हाला पिंट्या ती दगडं आत टाक. पिंट्या दिवसभर दगडात टाकत बसलाय. ॲक्च्युली फाउंडेशन केलं होतं, दगडं अर्धा ते एक ब्रास आत टाकायची होती बांधकामासाठी. हा गडी कुठं तर गेला, हा चार वाजता पाठीमागं आला, बघतोय तर काय सगळी दगडं आत टाकलेत. अरे पिंट्या तुला कळतंय का, मूर्ख आहेस का तू, त्यातली दगडं बाहेर काढ. दुसऱ्या दिवशी सकाळी बघतो तर सगळी दगडं बाहेर. पिंट्याचा दिवसभराला हजेरीला पिंट्या तयार. का असं होतंय? आमच्याकडे बरेच असे आहेत की त्यांनी पिंट्या नसताना त्याला पिंट्या तयार केला. म्हणजे हा तर मती आहे, म्हणजे थोडीशी कमी बुद्धी असणारा माणूस आहे, परंतु आमच्याकडे बुद्धी असणाऱ्या माणसांच्याकडून काम करून घेता येत नाही. तर आम्हाला सिस्टम लावली पाहिजे. मित्रांनो, लिहून काढा त्याला दिवसभरात काय काम सांगायचं आहे, त्याने किती काम केलं पाहिजे, म्हणजे काम काय, क्वांटिटी काय, टायमिंग, टाईम बॉन्ड काय, टाईम बॉन्ड टायमिंगमध्ये घ्या. टायमिंगमध्ये घेतल्यानंतर क्वालिटी, क्वालिटी काय पाहिजे, म्हणजे शंभर त्याला पुड्या बांधायला सांगितल्या तर शंभरच्या शंभर फुटक्या पुड्या बांधल्यात त्यानं, काही चालणार नाही. क्वालिटी काय असलं पाहिजे ती त्याला शिकवा. त्यानंतर त्यानंतर मग त्याला काम सांगा. तुमच्या लक्षात येईल की ॲक्युरेसी जर कामात आली तर तुमच्या तिथं कामात लुडबुड करायची गरज नाही. आता ह्यामध्ये आपण त्याला देऊ शकतो इन्सेंटिव्ह.
उदाहरणार्थ ॲव्हरेज ॲव्हरेज एक पर्सन जर एक एक किलोच्या शंभर बॅगा भरत असेल आणि तुम्ही त्याला सांगितलं जर आज तू दीडशे बॅगा, सव्वाशे बॅगा, एकशे दहा बॅगा, एकशे पाच बॅगा भरल्यास तर वरच्या पाच बॅगेचा तुला एक रुपयेप्रमाणे, एक पैसेप्रमाणे, दहा पैसेप्रमाणे, दहा रुपयेप्रमाणे जे तुमच्या मार्जिनमध्ये ॲडजस्ट होते त्या पद्धतीने मी तुला इन्सेंटिव्ह देईन. मित्रांनो, आत्ता बघा कुस्ती तुम्ही जिंकली. तुम्ही त्याला काम सांगायची गरज नाही, तुम्ही त्याला टायमिंगमध्ये बोलवायची गरज नाही, तुम्ही त्याच्या घरात जाऊन त्याला ओढून गाडीवर आणून दुकान ठेवायची गरज नाही. तो टायमात येईल. तो म्हणे तर तोच प्लॅनिंग करेल बारा एक वाजेपर्यंत मला शंभर बांधायचे त्या आणि तिथनं पुढं शंभर, म्हणजे जर समज पगार दहा हजार असेल तर इन्सेंटिव्ह मी वीस हजार घेणार. तुम्हाला जास्त माणसांची गरज नाही. कामात क्वालिटी आली, क्लॅरिटी आली, क्वांटिटी आली, सगळंच खतरनाक आलं. कशामुळं? सिस्टम अडॉप्ट केल्यामुळं. आणि अशाच पद्धतीनं आम्हाला एक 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 डिपार्टमेंट, फायनान्स असेल, मार्केटिंग असेल, प्रोजेक्ट असेल, if any quality असेल, आर अँड डी असेल, सगळ्या डिपार्टमेंटला आपलं हेच काम करायचं आहे. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की सिस्टम कशी ऑटो पायलट झाल्याने काम करते. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे. हल्ली तुम्ही कमेंट्स करत नाही, लाईक्स करत नाही, शेअर करत नाही, करायला पाहिजे. खूप वेळ जातोय, खूप एनर्जी जाते, खूप सिस्टम आमची याच्यासाठी काम करत असत्या. तर भाई लोक कमेंट्स व्हायला पाहिजेत, लाईक व्हायला पाहिजे, शेअर तर नक्की व्हायला पाहिजे. धन्यवाद.